सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची आज पत्रकार परिषद. दमानिया सरपंच देशमुख हत्या संदर्भात काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष. धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायला हवा, प्रकाश सोळंके यांची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, अजित पवार आणि माणिकराव कोकाटे यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा. चर्चेचा विषय मात्र अस्पष्ट. शिवसेना आमदार तानाजी सावंत मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी सागरवर. मंत्र्यांची बैठक सुरू असल्यानं मुख्यमंत्र्यांसोबत भेट झाली नाही. विधानसभा विरोधी पक्षनेते पदासंदर्भात ठाकरेंची सेना येत्या 2 दिवसात निर्णय घेणार, त्यानंतर विधानसभा अध्यक्षांना पत्र देणार. महाविकास आघाडीच्या बैठकीत तीनही पक्षांची विस्तृत चर्चा. महाराष्ट्रातल्या जनतेनं विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडे विरोधी पक्षनेते पदासाठी संख्याबळ ठेवलं नाही, एकनाथ शिंदे यांची टीका. तरी हा निर्णय विधानसभा अध्यक्ष घेतील, शिंदे यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री स्वतः उत्तर देतात, पण शिंदेंनी स्वतःला उत्तरं द्यावी लागू नयेत म्हणून स्वतः खात्यांच्या उत्तराची जबाबदारी इतर मंत्र्यांवर सोपवली, आदित्य ठाकरे यांचा शिंदेंवर घणाघात. रोहित पवार लवकरच सत्तेत सहभागी होताना पाहायला मिळतील. जयंत पाटीलही लवकरच सत्तेत सहभागी होतील, राष्ट्रवादी पक्षाचे मावळचे आमदार सुनील शेळके यांचा दावा. रोहित पवार यांच्या नाराजीच्या चर्चेत तथ्य नाही, सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. राज्याला आर्थिक घरघर लागली असून वीज महामंडळाची 78,000 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचा जितेंद्र आव्हाड यांचा दावा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.